माय शांता काकू, काय सांगू तुम्हाला, पहिला ही दोघं भाऊ भाऊ अक्षी राम लक्ष्मणसारखे राहत होते तो. आणि जसं ह्यांची लग्न झाल्यात, जशी ह्यांच्या बायका आल्यात, रावणासारखी राहायला लागल्या तो, रावणासारखी. माय काय सांगू सविता काकू, पहिला ही दोघं भाऊ भाऊ मिळून मिसळून खात होते तो, घासातला घास काढून देत होते ते एकमेकाला. जेव्हापासून लग्न झालंय ना, चोरून चोरून आणायल्यात हो, चोरून चोरून आपापल्या बेडरूमामध्ये जाऊन आपापल्या बायकांना खाऊ घालायल्यात. आम्हाला तर कोणी विचारेना हो. माय काय सांगू शिंदेबाई, पहिला ही दोघं भाऊ भाऊ घरातला किराणा, घरातला बाजार वाटू वाटून भरत होती तो. आणि आता भांडायल्या तो, मी पैसे देतोय, तू पैसे देत नाही, तू पैसे देतोयस, मी पैसे देत नाही. आणि ह्यांना यांच्या बायकाचं मेकअपचं सामान, लिस्टिपा, कपडे हे आणायला बरी हो यांच्याकडे पैसे येतात. आणि हे आमच्या घरात असं चाललंय बघा. या गाडवेबाई, आत या, घरात या. काय सांगू तुम्हाला, लग्नाच्या अगोदर माझं एक भांडं चेपलं नव्हतं. जसं ह्यांची लग्न झाल्यात, नुसता आदळआपट करून सगळी तांबी, ग्लास, चमचा, वाट्या सगळ्या चेंबून टाकल्यात बघा. काय करायचं यांना किंमतच कळेना झाल्यात. माय काय सांगू ढवळेबाई, पहिला ही दोघं भाऊ भाऊ एक महिना आमचा गोळ्या ह्यो भाव आणायचा, एक महिना बारका भाव आणायचा. आता काय सांगू, गोळ्यासुद्धा भेटीना हो. बीपी वाढत्या, यांचं शुगर वाढते. काय करावं, जसं लग्न झाले तसा या सटव्याने नुसतं यांची डोकी फिरवल्या तो. माय मोरे काकू, काय सांगू तुम्हाला, पहिला घरामध्ये आमची सत्ता होती. कुठं बसा, कुठं लोळा, कुठं पडा, काय खावा. आता तसं करू शकत नाही हो. पोरं बदलली तो, जशी पोरांची लग्न झाली, पोरं आम्हाला वाळीत टाकल्यागत करायला. इथं बसू नको, तिथं बसू नको, सोप्यावर पाय घेऊ नकोस, डायनिंग टेबलवर जेवू नकोस. अहो काय, पहिला अशी नव्हती तो माझी पोरं. जेव्हापासून ह्या सटव्या आल्या तेव्हापासून पोरं बी बदलल्या. माय काय सांगू सडके काकू, आवाज एक बसलाय हो. काय वरडून वरडून वणवा आणलाय आमच्या घरात, निस्ता भांडणाचा धुडकूस उठलाय. पहिला आमच्या नवऱ्याच्या पेन्शनमधला एक रुपया दोघं भाऊ हात लावत नव्हते, पेन्शन आणून हातात देत होते. आणि आता पेन्शनीसाठी भांडायल्यात माय. हां, का तर म्हणून तुम्हाला कशाला पाहिजे पैसे, घरात बसून तर राहायचा, खातायचा पितायचा. अहो त्यांची डोकी नाही, त्या सटव्या शिकवायल्यात ना आता काल आलेल्या. पहिल्या नव्हतीच बाई माझी पोरं अशी, किती गुणाची होती ग लेकरं. त्या सटव्या आल्यापासनं पोरं बदलली तो, खरंच सांगते. माय काय सांगू वळकुंडे काकू, पहिला किती काटकसर करत होते मी, पोटाला चिमटा काढून पोरं आमची काटकसर करून जगत होती. जर असा पंखा वाया घालून देत नव्हतेच का लाईट चालू ठेवत नव्हती, लगेच सगळं बंद करत होती. आणि आत्ता ह्या आल्यापासनं हा एसी लावल्यात, एसी 24 तास चालू एसी. काय बोलायचं नाही बाबा, बंद बिंद झाला तर थोबाड जे चालू होते ते कवाच बंद होत नाही. हा.
काय सांगू, पहिला पोरं माझी अशी नव्हती तो. आत्ता आता या सटव्या आल्यापासून पोरं अशी करायल्यात. माय सडके काकू, काय सांगू तुम्हाला, आत्ता आमच्या दारात फोरचाकी गाडी लागली असती. हां, जेव्हापासून ह्या सटव्या आल्यात ना सुना, एक रुपये राहीना गो, एक रुपये राहीना. निस्ता उदळ मादळ चालू आहे निस्ता. ऑनलाईन हे मागवा, ऑनलाईन ते मागवा. मी ज्याच्या करण्यातच गेल्यात नुसत्या फुकट. हाय त्या टू व्हीलरमध्ये पेट्रोल घालायला पैसे नाहीत पोरांना, आणि काय फोर व्हीलर घेतात हो.